राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
निश्चितपणे कोणतंही सरकार असेल तर त्याचा मुख्य गाभा हा बळीराजा असतो. जीवनभर कष्ट करून स्वतःचा संसार आणि गोरगरीब त्यांच्या कुटुंबातल्या मुलामुलींना शिक्षण आणि त्याच्यानंतर त्यांचे लग्न करण्यासाठी शेतकरी घाम गाळून पिकवतो. हा जगाचा पोशिंदा आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणं आणि पूर्ण कर्जमाफी करण्यासाठी घोषणा केली होती. तर लवकरात लवकर त्यासाठी या सरकारने उपाययोजना करून शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अतिवृष्टीमुळं या शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. ज्या पिकासाठी कर्ज काढलं ते पीक हातातून गेलेलं आहे. एवढं जरी कारण समजून या महायुतीच्या सरकारने निश्चितपणे शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरं करणं त्यांची नैतिक जबाबदारी समजून लवकरात लवकर करावी. त्याचबरोबर प्रहार संघटनेच्या जे अध्यक्ष आहेत बच्चूभाऊ कडू यांनी मागच्या काही दिवसांपासून स्वतंत्र मंत्रिमंडळ त्यांच्या खात्याचं असावं दिव्यांगाचं, त्यांना यश आलेलं आहे. पण जी काही त्यांची मानधनाची मागणी आहे सहा हजाराची, ती सरकारने विचारात घेऊन सकारात्मक निर्णय द्यावा. इतरही काही दिव्यांगाच्या मागण्या आहेत. सांगोला तालुक्यासारख्या या रा राज्यातल्या हजारो तालुक्यांमध्ये दिव्यांगाचं एक चांगलं भवन उभं राहावं आणि इतर ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या सरकारने लवकरात लवकर सकारात्मक विचार करून त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी निर्णय घ्यावा. यासाठी मी प्रहार संघटना आणि सर्व दिव्यांग भा बांधवांच्या आणि भगिनींच्या भावना समजून शेतकरी कामगार पक्षाचा आमदार आणि या म मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी आपल्याला पाठिंबा देत आहे.
शेतकरी संकटात असताना एक संकटमोचक म्हणून बच्चूभाऊ कडू आज संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत. त्यांचं आठ दिवसाचं आंदोलन असेल, अन्नत्याग आंदोलन असेल आणि आज महाराष्ट्रभर चक्काजाम रास्ता रोको आंदोलन असेल. सरळ साध्या मागण्या आहेत. शेतकऱ्याचा उतारा कोरा करा, दिव्यांगाला मासिक पेन्शन वेळेवर द्या, सहा हजार रुपये मासिक पेन्शन द्या आणि त्याचबरोबर शेतकऱ्याच्या धान्याला हमी भाव द्या. एवढ्या साध्या मागण्या घेऊन आज बच्चूभाऊ महाराष्ट्रभर फिरत असताना आज शेतकऱ्याच्या जीविताला जसा धोका आहे तसंच हे प्रश्न मांडणाऱ्यांच्या जीविताला सुद्धा धोका आहे. आज शेतकरी संघटनेच्या नेत्यावर लातूरमध्ये जीवघेणा हल्ला केला जातो, एका पक्षप्रमुखाच्या उपस्थित हल्ला केला जातो, एका कार्यक्रमाच्या उपस्थित असताना प्रवीणदादा यांच्यावरती हल्ला केला जातो, मारहाण होते. आणि आज म्हणूनच आज सर्वसामान्य जनतेचे प्रश्न घेऊन लढणाऱ्या या कार्यकर्त्यांना दीर्घायुष्य लाभले पाहिजे. त्यांच्या पाठीमागं सर्वसामान्य जनतेने खंबीरपणे उभं राहिले पाहिजे, कारण हे सरकार आहे.
हे सरकार सर्वसामान्यांचं नाही, हे धनदांडक्यांचं सरकार आहे, हे शेटजी भटजींचं सरकार आहे. आणि म्हणूनच आज बच्चूभाऊ कडू असेल, प्रवीणदादा गायकवाड असेल, शेतकरी संघटनेचे नेतृत्व असेल, या सर्वांच्या मागं सर्वसामान्य जनतेनं उभं राहणं आणि आपले प्रश्न सोडवून घेण्यासाठी यांच्याशिवाय दुसरा वाले नाही. कारण आज तुम्ही बघितलं, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा विधानभवनात सुरू असताना आज आमचा शेत कृषी मंत्री हा रमी खेळण्यात किंवा पत्ते खेळण्यात सामील आहे, दंग आहे. आणि मग या शेतक या अशा कृषी मंत्र्याकडून आपल्याला काय न्याय मिळणार आहे? आणि म्हणून आपले प्रश्न जर सोडवून घ्यायचे असतील तर आपण स्वतः लढलं पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे, आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या पाहिजे. आणि बच्चूभाऊ कडू असतील, प्रवीणदादा गायकवाड असतील, शेतकरी संघटना असेल, यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहिले पाहिजे.
पूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, दिव्यांगासाठी सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करण्याची घोषणा केली. त्या अनुषंगाने आज आम्ही सांगोला ते रस्ता रोको आणि चक्काजाम करतो संपन्न झाला आहे. खरं तर बच्चूभाऊंचं एक स्वप्न होतं की शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांचं या गोरगरिबांसाठी आपण प्रयत्न केलं पाहिजे. त्यासाठी भाऊनी पक्ष बाजूला ठेवला, जात, धर्म, पक्ष, झेंडा सगळं बाजूला ठेवलं आणि शेतकरी म्हणून सगळेजण एक या म्हणले. अशा आव्हान केल्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी, शेतमजूर मोठ्या प्रमाणात भाऊंच्या पाठीशी उभा राहिलेला आहे आणि शासनाने त्वरित सातबारा कोरा करणे गरजेचं आहे. भाऊनी आजचा चक्काजाम आंदोलन झाल्यानंतर दोन ऑक्टोबरला ट्रॅक्टर मोर्चा मंत्रालयावर नेला जाईल. त्यासाठी मोठ्या प्रमाणात सांगोला तालुक्यातून आम्ही जास्तीत जास्त लोक नेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. इथून आंदोलन, इथून पुढचं आंदोलन जे जे आंदोलन होतील ते तीव्र स्वरूपाचे होतील.